नमस्कार मित्रांनो, शेती वार्ता बातमीपत्रामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. तर आत्ताची सर्वात महत्त्वाची बातमी, गृह विभागाचा दणका, भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांच्या सुरक्षेत कपात करण्यात आलेली आहे. तर आपण थोडक्यामध्ये माहिती जाणून घेऊया. गेल्या काही दिवसांपासून महायुतीत धुसफूस सुरू असताना गृह खात्याने घेतलेल्या निर्णयाने आता नव्या नाराजी नाट्याला सुरुवात झाली आहे. तर भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या काही नेत्यांच्या सुरक्षेत कपात करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय गृह खात्याने घेतला आहे. तर त्यांच्या निर्णयामुळे आता शिंदेंच्या शिवसेनेत नाराजी नाट्य आणखीनच रंगण्याची चर्चा आता रंगू लागली आहे. यामध्ये विशेष म्हणजे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या काही आमदारांच्या सुरक्षेत कपात करण्याचा निर्णय घेण्यात आल्याने आमदारांनी संताप व्यक्त केला आहे. शिवसेना शिंदे गटाच्या आमदार आणि नेत्यांना वाय दर्जाची सुरक्षा होती. ज्या आमदार आणि नेत्यांच्या जीवाला कोणताही धोका नाही अशा नेत्यांची सुरक्षा आता कमी करण्यात आल्याने पुन्हा एकदा शिंदे फडणवीस यांच्यातील वाद दिसून आला आहे. गृह खात्याकडून घेण्यात आलेल्या निर्णयानुसार भाजपचे भाजपचे कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण, प्रतापराव चिखलीकरांसह विविध नेत्यांच्या सुरक्षेत कपात करण्यात येणार आहे. तत्कालीन परिस्थिती लक्षात घेऊन आमदारांना सुरक्षा पुरविण्यात आलेली होती. आता गरज नसताना सुरक्षा कवच घेऊन मिरवणाऱ्यांची सुरक्षा काढून घेतली जाणार आहे. तर महायुतीतील भाजप, राष्ट्रवादी आणि शिवसेना पक्षांमध्ये असणाऱ्या पालकमंत्रीपदाचा वाद मिटतो ना मिटतो तोच शिंदेच्या शिवसेना आमदारांची सुरक्षा कमी करण्याचा निर्णय घेतल्याने शिंदे गटातील आमदारांमध्ये झाला आहे. दरम्यान याआधी मिळालेल्या माहितीनुसार राज्यातील नेत्यांच्या व्ही आय पी सुरक्षा व्यवस्थेचा आढावा घेण्यात आला असून त्यानंतरच हा निर्णय घेण्यात आला आहे. तर मित्रांनो, राज्यातील अशा ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.